आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. सुख आणि दुःख यांचा कर्मासी घनिष्ठ संबंध. सुभाषजी तगाळे. न मे कर्म फले स्पृहा. सुख आणि दुःख आपल्या कर्मानुसार मिळते, याचा गरीब आणि श्रीमंतांशी काही संबंध नाही. रडणारा महालातही रडतो आणि हसणारा झोपडीतही हसतो. नातं निभावताना पारख नाही तर विश्वास असायला हवा, कारण पारख ही चिंता देते आणि विश्वास आनंद प्रदान करतो. दुस याला मनात निर्माण केलेली निर्मळ व स्वच्छ जागा हीच खरी सर्वात महाग आणि अनमोल जागा, कारण तिचा भाव तर करता येत नाहीच, पण एकदा जर का ती गमावली तर पुन्हा प्रस्थापित करता येत नाही.
देव हा माणसाच्या मनात जेवढा असतो त्यापेक्षा जास्त माणसाच्या कर्मात असतो.
आपल्या चांगल्या कर्मातला देव कोणाला दाखवण्याची गरज नसते, तो सर्वांना दिसत असतो. म्हणून मंदिरातील देव टाळला तरी चालेल, पण कर्मातील देव कधीही टाळू नका. जीवन जगत असताना कौतुक आणि टीका या दोन्हीचाही स्वीकार करा, कारण झाडाच्या वाढीसाठी ऊन आणि पाऊस या दोघांचीही गरज असते. प्रत्येकाच्या मनाचा दरवाजा आपण उघडू शकतो, फक्त आपल्याकडे माणुसकीची किल्ली असली पाहिजे. माणूसच माणसांचे औषध आहे. कोणी दुःख देतो तर कोणी आनंदी बनवून जातो. कोणी आपल्याशी कसे का वागेना, आपण चांगलंच वागायचं, कारण जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर, या वाक्यावर खूप विश्वास आहे माझा. वाद माझंच योग्य आहे हे सांगण्यासाठी असतो, संवाद काय योग्य आहे हे शोधण्यासाठी असतो. परीक्षा नेहमी एकांतात असते, मात्र परिणाम सर्वांसमोर असतो. म्हणून कोणतेही कार्य करण्या अगोदर त्याच्या परिणामाचा विचार नक्की करा. आपणच खरे आहोत, बाकी सर्व खोटे, हा विचार माणसाला माणूस होऊ देत नाही. म्हणूनच जीवनात सर्वच बाबींचा समतोल राखणे महत्वाचे असते. कुणाकडूनही अपेक्षा ठेवून नाराज राहू नका, कारण आयुष्याचा सोहळा संपला की घाटावर फक्त कावळा शिल्लक राहतो. जिथे आपण घेत असलेला श्वास सुद्धा आपल्या हातात नाही, त्या ठिकाणी हे माझे आहे, ते माझे आहे, मी असा आहे, तसा आहे, यापेक्षा समोरचा माणूस कोणत्या परिस्थितीत आहे, त्याच्या आपल्याकडून काय अपेक्षा आहेत, याच्याकडेही थोडे लक्ष द्या. म्हणजेच सर्व गुंता दूर होईल. मुद्दामहून बोलणं आणि वागणं, व्यापात आणि कार्यात व्यस्त असताना थोडेफार चिडचिड करून बोलणं यात खूप मोठं अंतर आहे. ते अंतर जाणून घ्यायला शिका. आपल्या सोयीसाठी इतरांना रागवण्यात काहीच अर्थ नाही. जन्म म्हणजेच ओपनिंग स्टॉक तर मृत्यू म्हणजेच क्लोजिंग स्टॉक. जे तुमच्याकडे येते ते म्हणजे क्रेडिट, जे तुमच्यापासून दूर जाते ते डेबिट. आपण जोडलेली लोक हेच तुमचं मालमत्ता आणि तुमच्या वाईट सवयी म्हणजेच देणे कर्ज. तुमचे आरोग्य हेच तुमचे गुडविल आणि आपला आत्मा म्हणजे कायमची गुंतवणूक. आपले सुख म्हणजेच नफा तर दुःख म्हणजेच तोटा. आपले ज्ञान हीच गुंतवणूक, आपले चारित्र्य म्हणजेच भांडवल, आपले वय हे घसारा, आपले ज्ञान हेच आपले लेखापाल. जबरदस्त आयुष्यात यशाचे टिपूर चांदणे अनुभवायचे असेल तर प्रयत्नांचा चंद्रमा सतत तेवत ठेवला पाहिजे. नाते गोते भरपूर असायला पाहिजे, पण नात्याला गोत्यात आणणारे एकही नाते असायला नको, याचे सर्वांनी भान राखायला हवे, एवढेच.